हे बोरी ते himayatnagar ढाणकी इथे एक हे मेन रोडवर एक नडवा असा एक पूल आहे. हे पूल असा आहे की साहेब, वारंवार थोडं जरी पाणी पडलं तरीसुद्धा पूर ओलपूर होऊन वाहत आहे आणि येणाऱ्या जाणाऱ्या शेतकऱ्याला याचा भरपूर त्रास होत आहे. आणि विशेष म्हणजे इथं कनकेश्वर मंदिर तलाव आहे, प्रसिद्ध मंदिर आहे. येणाऱ्या जाणाऱ्या जे माता भगिनी असतील, जे मंदिरात दर्शनाला येणाऱ्या सर्व जे माता भगिनी असतील, जे भाविक असतील, ते श्रावण महिन्यामुळे ते महादेवाची सुद्धा मूर्ती आहे, तिथंसुद्धा त्यांना यायला जायला एवढा त्रास होत आहे. आणि या पुलाचं काम साहेब जवळपास 4 वर्षे 4 वेळेस मंजूर झाली आणि अजूनसुद्धा काम झालेलं नाही. कारण या या नडव्याच्या पुलाकडे कोणाचंच लक्ष नाही. याच्यामध्ये लोकप्रतिनिधींनी सुद्धा याच्यामध्ये लक्ष घालावे.
दररोज परेशानी आहे, खालून सगळं फुल आहे, गावात पाणी तुंबते, परेशानी होते, खूप तकलीफ आहे आम्हाला. 5 वर्ष झालं अजून फुल नाही, ते 10 वर्ष होऊन गेले त्याला फुल नाही, काहीच नाही, रस्ता व्यवस्थित नाही. <clears throat> एक वेळेस रस्ता केला तर ते एका महिन्यात खराब होऊन गेला पुरा, गुत्तेदार सगळे गायब आहेत.
त्या नवड्याच्या पुलाचा त्रास म्हणजे सर कसं आहे की आपली रोज जाता जायला फार तकलीफ होते आणि बस इकडं शाळेच्या बसेस वगैरे एक एक घंटा आम्हाला इथं थांबावं लागते किंवा आम्ही दर्शनाला गेलो पाणी जर पडलं समजा तर ह्याच साईडला एक एक घंटा थांबावं लागते. मंजूर होऊन बरेच वर्ष झाले असं मला वाटते, पण आतापर्यंत याचं काही काम झालेलं नाही. ते कुठं अडकलं आणि काय आहे हे प्रशासनानं आम्हाला कळवावे.